आज आपण खमंग आणि चविष्ट असे काकडी पोहे तयार करणार आहोत. अतिशय चवीला सुंदर होतात, झटपट बनवून तयार होतात. मुलांच्या शाळेच्या डब्यात सुद्धा इवन तुम्ही देऊ शकता. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. कसे आहात मंडळी? मस्त ना? तर आज आपण एक नाश्त्याचा पदार्थ बघणार आहोत. झटपट बनवून तयार होतो, अगदी सगळ्यांच्याच घरी हा पदार्थ केला जातो, पण याच्यामध्ये एक छोटासा मी ट्विस्ट दिलेला आहे. तर आज आपण करणार आहोत मस्त असे काकडी पोहे. अतिशय चवीला सुंदर लागतात. जो काकडीची जी चव आहे ना पोह्यामध्ये, ती अतिशय अफलातून उतरते. अतिशय सुंदर लागतात चवीला, झटपट बनवून तयार होतात. इवन मुलांच्या शाळेच्या डब्यामध्ये सुद्धा हे पोहे तुम्ही अगदीच देऊ शकता, अतिशय सुंदर होतात. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
पोहे तयार करण्यासाठी इथे साधारण बोलमध्ये मी 2 मूठ आपण जे कांदा पोह्यासाठी पोहे वापरतो तेच पोहे इथे मी घेतलेले आहेत. तर जाड पोहे जे असतात ना तेच इथे घेतलेले आहेत. तर सुरुवातीला हे पोहे आपण स्वच्छ खळखळून 2 ते 3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात, जेणेकरून त्याच्यामध्ये काही कचरा असेल, घाण असेल तर ती निघून जाण्यास मदत होते. साधारण 2 वेळेस तरी हे पोहे आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. मस्त बघू शकाल इथे तुम्ही. आणि साधारण म्हणजे बघू शकाल इथे थोडंसं इथे मी पाणी ठेवलेलं आहे. साधारण एवढं पाणी तरी आपल्याला पोह्यांमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे पोहे छान असे मऊ लुसलुशीत होण्यास मदत होते. तर आता हे स्वच्छ धुवून झालेले आहेत आपले पोहे. आता काय करायचं, यावरती झाकण ठेवायचं आणि साधारण 10 ते 15 मिनिटं हे असेच भिजण्यासाठी ठेवून देऊयात. तर तोपर्यंत फोडणीची तयारी करूयात. तर गॅसवरती एका कढईमध्ये 2 चमचे तेल गरम होण्यासाठी मी ठेवलेलं आहे. तेल छान सुरुवातीला गरम होऊन द्यायचं. त्यानंतर यामध्ये 1 चमचाभर मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची तरच खमंग फोडणी बसते. मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की अर्धा चमचा जिरे घालायचे. त्यानंतर इथे 7 ते 8 कढीपत्त्याची पानं मी घालतीये. मस्त खमंग फोडणी बसलेली आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा. त्यानंतर एक हिरवी मिरची आणि एक लाल मिरची मी घेतलेली आहे, तर कट करून घेतली आहे ती घालूयात. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची. मस्त आता हे सर्व आपल्याला साधारण मिनिटभर परतवून घेऊयात. कांदा गुलाबीसर रंगावरती परतून घ्यायचा. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचं, चवीनुसारच यामध्ये साखर घालायची आहे.
त्यानंतर मूठ भरून इथे भाजलेले शेंगदाणे मी घेतेय, तर ते घालायचे आणि साधारण 1 ते 2 मिनिटं अजून आपण परतून घेऊयात व्यवस्थित. आता हे परतून झालं की यामध्ये एक काकडी मी अशी व्यवस्थित खिसून घेतलेली आहे. ह्याच्यामधलं पाणी वगैरे अजिबातही काढायचं नाही, पाण्यासकट ही आपल्याला खिसलेली काकडी यामध्ये घालायची आहे. या काकडीच्या पाण्यामुळेच ना अतिशय सुंदर चव उतरते आणि पोहे छान असे मऊ लुसलुशीत होण्यास मदत होते. अजिबातही पाण्याचा हपका मारायची या पोह्यांना गरज पडत नाही. मस्त आता 2 मिनिटं हे व्यवस्थित परतून घेऊयात. आता हे 2 मिनिटं छान असं परतून झालं की इथे बघू शकाल पोहेसुद्धा आपले छान असे मोकळे मोकळे झालेले आहेत आणि व्यवस्थित भिजलेले आहेत. बोटाच्या साहाय्याने जर तुम्ही चेपायला जाल तर व्यवस्थित हे बोटचेपी झालेले आहेत. आता असे सुटे सुटे मोकळे मोकळे हे पोहे करून घ्यायचे अशा पद्धतीने आणि हे मोकळे करून घेतलेले पोहे आता आपल्याला फोडणीमध्ये घालायचे आहेत. मस्त, तर आता मिक्स करून घेऊयात व्यवस्थित हे सर्व आणि साधारण 2 मिनिटं असंच परतून घ्यायचं, खूपही परतायचं नाही, 2 मिनिटंच परतायचं आहे फक्त. अतिशय सुंदर होतात हे पोहे चवीला, झटपट बनवून तयार होतात. मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी अगदीच तुम्ही देऊ शकता, कारण मऊ लुसलुशीत असेच डब्यामध्ये सुद्धा बराच वेळ हे पोहे राहतात, कारण ह्याच्यामध्ये आपण काकडी घातलेली आहे. तर काकडीच्या पाण्यामुळे छान असे मऊसूद राहण्यास मदत होते. बघू शकाल रंग काय सुरेख आलेला आहे. आता परतून झालं की यावरती झाकण ठेवायचं आणि एक दणकून वाफ काढायची. तर मीडियम आचेवरती मी साधारण 5 मिनिटं झाकून ठेवलेलं होतं. तर बघू शकाल काय मस्त सुरेख वाफ आलेली आहे, दणकून वाफ अडलेली आहे. आता हे सर्व परत एकदा मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. इतका सुंदर सुगंध येतो ना या काकडीचा, आहा जबरदस्त. आता हे व्यवस्थित परतून झालेले आहेत, गॅस बंद करूयात आणि हे पोहे छान असे सर्व करून घेऊयात. रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे आणि काकडीची अतिशय सुंदर चव या पोह्यांमध्ये उतरते, अतिशय सुंदर लागतात चवीला. हा काय दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही. तर हे पोहे जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला. वरतून भरपूर सारा बारीक चिरलेला कांदा घालायचा, त्यानंतर भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर यावरती घालायची. जर तुमच्याकडे शेव असेल तर शेव घातली तरीसुद्धा चालू शकतं. काकडी पोहे आहेत म्हणून साईडला मी काकडीच्या फोडी देतीये, हे बघा अशा पद्धतीने, आणि एक छोटीशी लिंबाची फोड. आहा काय दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही, रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे आणि काकडीची चव अफलातून उतरते या पोह्यांमध्ये. काकडीमुळे हे पोहे भरपूर वेळ मऊ लुसलुशीत राहण्यास मदत होते. काकडीच्या पाण्यामुळे त्याची चव अतिशय सुंदर लागते.
तर जरूर अशा पद्धतीने हे पोहे तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडतील ह्याची खात्री आहे. लहान मुलांना सुद्धा इवन तुम्ही देऊ शकता. तर अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी पूर्वाज रेसिपी मराठीला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.